रे चला.
एकदा पावसाची हालत, पावसाची हालत बघा.
पाऊस बघा, राहुरीला पाऊस कसा आहे, जोरात आहे फुल.
चिखल, सगळं चिखल झालं.
हो, तर खूप पाऊस पडतोय, तर म्हणलं एक राऊंड मारून येऊ, कारण घरात बसून पण काय बोर होतंय.
राहुरीचा पाऊस कसा असतो
तर म्हणलं एक पाऊस पण जोरात आहे, तर एक तुम्हाला साईड दाखवतो, ग्रीनरी ग्रीनरी.
शेतात चाललोय आपण, शेतीकडे.
ग्रीनरी पण आणि चिखल पण.
आणि चिखल पण आहे सगळीकडं. हो, इकडं रोड कमी, चिखल जास्त आहे. मी आता गाव असल्यावर तेवढं असणार मला. राईटला आहे का?
आणि इकडे खालच्या पिंपळाच्या मळ्यात टाकळीला
पिपळाच्या मळ्यात जायचं ना आपल्या वाघाच्या आखाड्यावर. हा घ्या इकडे.
आपल्या शेतावर.
हा घ्या इकडे.
इकडचा रोड पण छान आहे खालचा
हा रोड भारी आहे वरच्यापेक्षा.
रोड, म्हणजे असं सगळीकडे शेती वगैरे आहे.
शेत आहे डायरेक्ट सगळीकडे.
वा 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 महाराज.
आणि इथे चारी आहे आणि त्याच्या शेजारी शंकराचं मंदिर मस्त आहे ते पण.
नाही ना, आता ऐक ना, ते टाकली जाता येईल ना इथून?
हो.
ठीक. तर साई साई आलाय, नवीन इंट्रोड्यूस होतोय, तर थोडा साईला हे झालं की पहिल्यांदा तो येतोय व्हिडिओमध्ये, तर थोडंसं जरा सवय होईल त्याला, सवय होईल एकदा.
लाईफ बघतोय तो, लाईफ बघतोय ब्लॉग कसे बनतात, त्यामुळं नवीन एक्सपिरियन्स आहे साईसाठी.
हा आला.
साईला विचारू आपण एंडला कसं वाटलं ब्लॉगिंग, सांगणार ना साई?
साई सांगणार ना. साई आता पुण्यात येणार आहे. हे चारी म्हणजे काय?
चारी म्हणजे कॅनलचा छोटा व्हर्जन.
ओके, मग त्यामध्ये का तुम्ही काय करा?
मे मध्ये ना पाणी यायचं नाही ना,
आधी आजी
हां,
मग आजी आम्ही सगळी ते कपडे धुवायला यायचो.
जाऊन गेलो असतो यार. मस्त आला.
करायचे सरळ जायचं आपल्याला.
कुठे आता? सरळ ना?
माई तिकडे
तिकडे तिकडे तिकडं
वळून घ्या आता.
रिटर्न नाही, रिवर्स
इथं रिवर्स
इथं मारा,
मारा की.
घ्या आणि मागे.
रिव्हर्स घ्या आणि त्यांच्या इथं टाका. फुल नका मारू, जाऊन दे. ते पाणी जायला त्यांनी जागा केली आहे ना, त्यामुळे लय महाग.
इथे काय म्हणतात बघ.
बस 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 बस.
काच खाली घ्या.
आम्हाला यायचं होतं तिथपर्यंत. आमची गाडी आहे पण पाऊस उघडा ना त्यामुळे.
बसतील. हा ना, हा हा. किती दोघी जणी आहे का? बसतील का?
बसू आता
साईला बसव ये पुढं.
साई नाही पुढं कसं बसेल?
पिलो काढते मी त्याला असं.
मग
ह्याला तर ह्याला पुढे.
होईन होईन.
नाही नाही, साईला घे ना पुढं.
नाही रे, मग कसं काय कसं छोटं जच म्हणा मामा.
साई
इकडे बाबू.
पॅसेंजर 100-100 रुपये.
<laughs>
मग काय, आपण तिथेच आता.
कांदे दे थोडे.
हा ना, कांदे अय भाई, कसं कांदे भरले बघ.
नाही त्यांना विचार ना, विकत देतात.
जाऊन दे, अजिंक्यकडनं आणतो मी.
एक
हा.
त्यांनी काढलाय कांदा.
अरे जास्त
22 टन कांदा काढलाय.
त्याच्यामध्ये एक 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 पिशवी कांदा कांदा
मागितले तर देतील पण लगेच नाही नाही म्हणणार कांद्याला.
नको रे, मग ते असून सोडतंय म्हणून कांदा माग.
ऊत येतो इथं कांद्याला, लोकांना पावसात भिजत ठेवतात तसंच.
जाऊ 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 जाऊ. आई शपथ, एवढं का बरं?
दोन दोन तीन तीन ट्रॉली. काय करायचं, कांदाच तेवढा काढलेला असतो.
अरे देवा, अरे नको हात लावू.
अय्यो, तिथं का लावतो, तिथं का बोट लावतो?
एकटेच का तुम्ही? त्यांना आहेत का?
नाही, ती घेतली गाडी.
गाडी घेतात ते का ते?
हा.
अय्यो.
नाही तर आल्या असत्या गाडीवर.
नाही, रस्ता लई चिडचिडीचा आहे ना, दोघींना जायला आहे ना, असं पुढचं चाक इकडं मागचं चाक
हा, ते
हा, ते
इकडं
चिखलामुळे
होतं
चिखलामुळे. हा,
सटकती
चिखल्यामुळे होतं.
आणि ती वरतून स्कूटीवाला.
होतंय ते.
हो, अरे ते प्रॉब्लेम आहे आणि
इलेक्ट्रिक ती.
इलेक्ट्रिकला पिकअप ते कळत पण नाही.
पिकअप नाही.
कळत नाही चालू बंद गाडी.
आपलं नीट कळत नाही तर.
आणि
रोड कसा आहे हा?
हा, असंच आहे आता. त्या पुढं चारीपर्यंत असंच आहे आणि पुढं मग तिकडं बघायच्या अगोदर जायला हाय जरी जरा.
मग चांगलं आहे ना,
हा, म्हणजे एवढा काय बरा नाही, असंच आहे.
पण ह्याच्यापेक्षा बरं आहे जरा.
कच्चाच रोड आहे. हा, कच्चाच रोड आहे. तुम्ही कुठून आले इकडून?
आम्ही राहुरीला राहतो.
चला.
अरे देवा, मग राहुरीवरून तुम्ही तसंच जायचं ना सरळ मेन रोडनी.
हे काय, हा इकडून घेऊन आला.
वरच्या रस्त्यानी
हा, मेन रोडनी जायचं.
टाका ना जाती.
चल की सरळ.
नाही, मग तिकडून जायचं का?
नाही
नाही,
नाही नाही, आता
नाही नाही.
परत लय मागं फिरायला लागेल.
लय लांब जावं लागेल पुन्हा मागं रिटर्न.
आता परत एवढं मागे जायचं त्यापेक्षा
हा.
म्हणजे कुठल्या रोडने सांगा बरं.
आपण जिकडून.
आपण स्टेशनला जातो ना,
सरळ स्टेशन रोड वरनं लेफ्ट मारायचा.
हा हा, तो मधून आहे, मधून थोडासा एक एक.
तिकडून लेफ्ट.
मग जाताना तिकडून जाऊ ना.
हा, खाली घेऊन चल म्हणून. हा, येताना
हा हा.
जाताना तिकडनं निघू,
तिकडून येऊ.
हा, मग ते
गावातनं जाऊ, टाकळीतनं.
नाही नाही, तिकडे टाकळीकडे काय जायचं?
नाही नाही,
आम्हाला ते
आम्हाला टाकळी पाहुण्यांकडे जायचंय.
जायचंय टाकळीत पाहुण्यांकडे
पाहुण्याकडे.
हा का?
पण.
हा, तुम्ही चांगला रोड सोडून इकडे आले.
हा ना.
आम्ही म्हटलं काहीतरी तुफानी करते आज झाली.
पावसाचं
हा ना.
आता मला इथं थांबवा.
इथं का?
हा.
हा
आम्ही कुठे जाऊ? सरळ जाऊ का?
हा, आता तुम्ही इकडे जायचं डायरेक्ट वाघाच्या आकडे.
इकडं ना?
हा.
राईटला.
हा,
एक खूप पण पाणी असेल तर जाऊ नका.
दोघांना पावतो इथं.
इथं बघ ना, ए बाई, इथं उतरायलाय खाली. ए, चल इकडे उतरायलाय, चल खाली ये बाई इथे.
पाणी आहे बघ, पाणी.
किती पाणी, म्हणजे एवढं पाणी नाहीये पण आहे बऱ्यापैकी.
चांगलं पाणी आहे.
पावसामुळे सोडलेले. आणि यश आणि साई स्विमिंग करणार आहे.
ए बाबा, एक मिनिट थांब. स्विमिंग करणार आहे आता, बघू ना.
तिकडे नाहीये. एवढं
होय. मेंढी आहे ना, मेंढी आहे.
घाबरतायत ते तुला.
असं करा त्याला
ए
लगेच इंजवळ. हे बघा आले की.
हा, हे बघ ना, पाणी येते हो.
ए भाऊ,
नाही जाणार, त्यांच्या आवाजावरच येते. हे बघ.
आवाज ओळखतो ते.
बघ ना, लाईनीत किती भारी वाटतंय ना सगळे. अर्णवला पाण्यामध्ये जायचंय म्हणून अर्णव त्याला हात करतोय, चल चल
म्हणून तो चेंज इथं इथं थांबता येतो तुझ्याकडे येईन बघ.
ऐक ना ए साई, जा जाऊन ये
करतोय.
हे बघ, हे बघ, इकडे बघ तिथे.
ना.
पाण्यात जायला बस अर्णव.
जायचं नको.
ए जाऊन ये पटकिनी.
उभं कर ना त्या दगडावरती.
घे ना बसून तो पाण्यात.
नाही बघ, त्याला बरं वाटतंय बघ कसं शांत बसलाय.
एक आडवा घे ना, आडवा. चल.
चल, किती रोड झाले तिकडून कुठून.
अगं हा जुना रोड नाही का आपला फुलांच्या मळ्यातनं जातो? इथं एक्सप्रेशन बघा तिचे.
फुलांच्या मळ्यातून जायचं तुषार आपल्याला.
ए काय काय फुले काय तिथं काय?
फुलांचा मळा बंद झालाय जिजू, सॅडली तुम्ही नाही पाहू शकत. तुम्ही जर फुलांचा मळा बघितला असता तर ह्या काचा सगळ्या वर आल्या असत्या पहिले.
विचार तर फुलांच्या मळा कसले फुलं.
बोला ना तुम्हाला, म्हणजे काय होत काय होत?
हा, इथे लोक सगळे पॉटी करायचे आहेत.
रोड शो होता, रोड शो रस्त्यावर.
हा बंगलो बघा कसला भारी बांधलाय. त्या बंगलो खूपच सुंदर आहे.
सुंदर आहे.
काय करायचं बोला,
घ्या ना थोडीशी पुढं, आपलं हे दिसन ना शेड आणि ते.
ते परत टर्न मारताना इथूनच बघ एकदा.
थांबा.
विचार.
वस्तीचं नाव पण विसरलं.
हा हेच आहे वाटतं तिथे. हे काय इथं हे पण
कुठलं?
इथे आमची शेती होती आधी आणि हे पुढे लेफ्ट साईडला आहे ना, ते बांधलेलं होतं पप्पांनी दोन रूम्स.
ओके, आणि घर कुठं? हे घर का?
नाही नाही, हे नाही, हे नाही.
इथं डक
काय?
डक्स
अरे यार, येताना बघू, आर्नोल्ड दाखवायचं.
अरे म्हणजे त्यांनी ते घर पाडून हा बंगला बांधलाय वाटतं. आमचे जे घर बांधलेलं होतं ते
ओके.
ते पाडून त्यांनी. आणि ही शेती होती आमची लेफ्टला राईटला पूर्ण त्या नारळाच्या झाडापर्यंत इकडे आणि इकडे पूर्ण.
येस, इथं अवघड आहे.
ए हा, हे बघा, हे वालं घर आहे आमचं लेफ्टला. चिक्कू आले.
आता कुठं?
कलर कलर गेलाय फक्त, बाकी तसंच आहे.
हेच हेच हे बाई. बघ ना कलरचे.
हे घर आहे का?
रेड.
हो
हा हे शेत आहे,
नाही, हे घर होतं का?
हो, हे घर होतं. हे बाई, ही राईटला शेती आहे पूर्ण नारळाच्या झाडापर्यंत आणि इकडे ह्या घराच्या मागे पूर्ण या साईडला लेफ्टला पण.
हे घर आहे मागे शेती. या ना इकडं मागं विहिरीपर्यंत आहे. या ना उतरा इकडे.
आणि हे घर बांधलेलं आम्ही, दोन रूम आणि हा हौद वगैरे. आंब्याची झाडं.
नारळ झाड आहे का? पप्पांनी लावलेत.
हो, म्हणजे जेव्हा आम्ही हे शेत विकलं ना तेव्हा जस्ट लावलेली होती.
हां, चांगले आले. आता नारळ कसं आहे चांगलं?
आणि आता बघ केवढे नारळ आले. ते मागे बघ आंबे तर बघ त्या मागच्या झाडाला.
विद्यापीठातनं आंब्याचे झाड कलम आणलेली ही. एका झाडाला 3-3 4-4 प्रकारचे आंबे येतात एकाच झाडाला.
अरे हे त्या नारळाच्या झाडापर्यंत ह्यांची जागा होती.
हो, इथे आम्ही ऊस आणि सोयाबीन लावायचो. आणि इकडे पण फार मागे ते झाड दिसतं का एकदम शेवटला मोठंवालं, एकदम शेवटला समोर, तिथपर्यंत होती.
हां, कुठलं? हां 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 हां
इकडे पण सगळं ऊस आणि सोयाबीन. आणि आम्ही यायचो ना जेव्हा सुट्टीला, मग इथे केव्हा तरी एक दोन दिवस राहायचो.
हां हां.
आणि पप्पा यायचे, पण पप्पा वर्कर्स लोक असतील ना कामाला, मग इथेच राहायचे.
बरं आहे.
हे सगळे झाडं हाताने लावलेले आहेत आणि कोणाला बोलवलं नव्हतं.
हो, पप्पांनी स्वतःनी.
पप्पा, मी, मावशी, दिदी,
आमच्या झाडाचा कैरी, केवढी मोठी कैरी आहे बघ ना.
डॅडीने लावलेल्या झाडाचा आंबा आहे. हे विद्यापीठातनं आणलेले हे सगळे कलम पप्पांनी.
तेव्हा जस्ट लावले होते रे, जस्ट लावले आणि आम्ही विकलं.
एवढे एवढेसे झाडं होते ते रोप, म्हणजे एवढे एवढे झाले असतील ते झाडं तेव्हा विकलेले.
ते ओळखीचे ते निजाम अंकल म्हणून त्यांचं शॉप आहे आणि इथे त्यांचे आणि हे त्यांचे घरचे आंबे आहेत, घरच्या बागातले आंबे.
घरच्या बागेतले आंबे सगळे.
आणि मावशी
आणि निजाम. आज संपले का आंबे? म्हणजे सीझन
घरी येत.
भरपूर आहे अजून का? किती आपले किती झाड आहे?
400 450 झाड आहेत त्यांच्या आंब्याचे. आपण गेलतो ना आता तिकडेच आहे त्यांची शेती.
हा फर्स्ट टाइम येतो आंब्याकडे.